British vait hote ka? नरबळी जो शूद्रांचा दिला जात असे, हे थांबवण्यासाठी ब्रिटिशांनी 1830 मध्ये कायदा केला, ब्राह्मण न्यायाधीशास बंदी. इसवी सन 1919 मध्ये इंग्रजांनी ब्राह्मणांना न्यायाधीश बनण्यास बंदी घातली होती. त्यांचे चारित्र्य न्यायिक नाही असे इंग्रजांनी सांगितले होते. शासनामध्ये ब्राह्मण. राज्यकारभारावर ब्राह्मणांचे 100% नियंत्रण होते. ब्रिटिशांनी त्यांना 2.5% वर आणून ठेवले. संपत्ती अधिकार. इंग्रजांनी शूद्रांना 1795 मध्ये कायदा 11 अन्वये मालमत्तेचा अधिकार दिला होता. देवदासी प्रथा. ही प्रथा इंग्रजांनीच बंद केली. पूर्वी शूद्र समाजातील मुली देवदासी म्हणून देवळात राहत होत्या. पांडा पुजारी त्यांच्यावर लहान वयातच बलात्कार करू लागले आणि त्यांच्यापासून जन्माला आलेल्या मुलांना हरिजन म्हणत. नवविवाहित शुद्धीकरण प्रथा. 1819 पूर्वी जर एखाद्या शूद्र विवाहित असलेल्यास ब्राह्मण नवविवाहित जोडप्यांना शुद्ध करण्यासाठी 3 दिवस त्यांच्याकडे ठेवत असत. त्यानंतर ते त्यांना घरी पाठवत असत. ही प्रथा ब्रिटिशांनी 1819 मध्ये बंद केली. चरक पूजा ब्रिटिशांनी 1863 मध्ये बंद केले, ज्यामध्ये असे होते की जेव्हा पूल किंवा इमारत बांधली जाते तेव्हा बांधकामाच्या पायाखाली शूद्रांचा बळी दिली जाते. गंगादान प्रथा. ब्राह्मण शूद्रांचा पहिला मुलगा गंगेला दान करायचे, कारण त्यांना माहीत होते की पहिला मुलगा बलवान आहे, म्हणूनच ते त्यांना गंगेत दान करायचे. ही प्रथा बंद करण्यासाठी ब्रिटिशांनी 1835 मध्ये कायदा केला. खुर्ची अधिकार. इंग्रजांनी 1835 मध्ये शूद्रांना खुर्चीवर बसण्याचा अधिकार दिला होता. याआधी शूद्रांना खुर्चीवर बसता येत नव्हते. शिक्षणाचा हक्क. इंग्रजांनी सर्वांसाठी शिक्षणाची दारे खुली केली. पूर्वीच्या शूद्र जाती आजच्या OBC, SC, ST आणि सर्व जातीच्या स्त्रियांना लिहिण्या वाचण्याचा अधिकार नव्हता. शासकीय सेवामध्ये प्रतिनिधी. इंग्रजांनी भारतात सरकारच्या कायद्याद्वारे शूद्र वर्णातील जातींना सरकार सेवामध्ये प्रतिनिधित्व देण्याची व्यवस्था केले. त्यामुळे शूद्र, अतिशूद्र जातींचे हित लक्षात घेऊन इंग्रजांनी अनेक सामाजिक, आर्थिक आणि राजकीय सुधारणा केल्या. पहिला भारत कायदा, दुसरा भारत कायदा, अखेरीस संविधान बनवण्यात इंग्रजांचा फार मोठा वाटा होता. महात्मा ज्योतिबा फुले यांनी तर इंग्रज शूद्र अतिशूद्रांसाठी मसीहा बनून आले आहेत असे म्हटले होते. यामुळेच ब्राह्मणांनी ब्रिटिशांच्या विरोधात राष्ट्रीय स्वातंत्र्य चळवळ सुरू केली आणि गुलाम करण्यासाठी 1920 मध्ये ब्राह्मण महासभा, 1922 मध्ये हिंदू महासभा आणि 1925 मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS स्थापना केला. त्यामुळे आजही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सांस्कृतिक चळवळीमुळे ब्राह्मणांच्या श्रद्धा, परंपरा, विधी, सण, व्रत आणि धर्मग्रंथ यांचा समाजावर पूर्वीसारखाच परिणाम होत आहे. आज शूद्र, OBC, अतिशूद्र SC, आदिवासी ST या शिक्षित लोकांचा असा विश्वास आहे की मानवी बलिदान, पशुबळी, सतीप्रथा, देवदासी नियोग इत्यादी हिंदू ब्राह्मण सनातन धर्मातील जुन्या गोष्टी आहेत. ब्राह्मण आता आपल्याला फसवू शकत नाही असे सुशिक्षित लोक हे विसरतात की आजही अशा सुशिक्षितांना प्रत्येक दगडात देव दिसतो, गाय आईच्या रूपात दिसते. ब्राह्मण प्रत्येक संस्कार करतात, ज्योतिषावर विश्वास ठेवतात. ब्राह्मण जे उपाय सांगतात त्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवतात. जे मागतात त्यापेक्षा जास्त देतात. विज्ञानाचे युग आहे, मानवाधिकार संविधानाने दिले आहेत असे मानणे आता ब्राह्मण करू शकत नाही, मूर्ख बनणे. त्यामुळे विशेषतः सुशिक्षितांना चुकीच्या गैरसमजात राहू नये. जगासाठी विज्ञानाचे युग असेल पण आजही भारतासाठी ब्राह्मणाचे युग सुरू आहे. हिंदू धर्माच्या नावाखाली मागास समाज, दलित समाजाची फसवणूक केली जात आहे. हिंदू धर्म म्हणजे ब्राह्मणी व्यवस्था हेच वास्तव आहे. ज्या धर्मात समता, मानवता आणि बंधुत्वाची भावना नाही तो धर्म नसून षडयंत्र आहे. हे जितके लवकर समजेल तितके तुमच्या आयुष्यासाठी चांगले आहे.